नमस्कार, मी डॉक्टर अतुल साबळे, ABS न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण आत्ता आलो आहोत पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटातील जारकरवाडी या गावामध्ये. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय सर्व निरगुडसर ग्रामस्थ आहेत. हे ग्रामस्थ विवेक वळसे पाटील असतील किंवा दिलीप वळसे पाटील असतील यांनी दिलेल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी निरगुडसर गावातून बाहेर पडले आहेत. नेमके काय कारण आहे का हे सर्व ग्रामस्थ आज गावातून बाहेर पडले आहेत, ते आपण या ठिकाणच्या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल तुम्ही?
आपल्या महाराष्ट्र राज्याचे कामाचा माणूस उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांना अपघाती निधन झाल्यामुळे शोकांकुल वातावरणात आपला संपूर्ण महाराष्ट्र राज्य त्याच्यामध्ये बुडालेलं आहे आणि त्याच्यातून बाहेर निघण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींना सामोरे जात आहोत. पण आपण जिल्हा परिषदेचे उमेदवार बंटीदादा आणि अंकिताताई यांना पंचायत समिती गणातून निवडून देण्यासाठी या मतदारसंघातून आपण या ग्रामस्थांना विनंती करीत आहोत की आम्ही खऱ्या अर्थाने विरोधकांना एक जवाब म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने एक सामोरे या अर्थाने जात आहोत की विरोधकांचा जो बडीमार चालू आहे की ज्यातून आम्ही पण कमी नाही की आम्ही खऱ्या अर्थाने या संकटाला आणि खऱ्या अर्थाने आमचे दोन्ही उमेदवार पुढे निवडून येतील.
आपण पाहू शकतोय की अजितदादांचं निधन झाले तरी देखील आता ही लोक विवेक वळसे पाटील असतील किंवा त्यांच्यासोबत असणारे पंचायत समितीचे उमेदवार असतील यांच्या प्रचारासाठी स्वयंस्फूर्तीने अतिशय शांततेच्या पद्धतीने प्रचारासाठी बाहेर पडले आहेत. या ठिकाणी अजून एक निरगुडसर ग्रामस्थ आहेत. काय आहे तुमची भावना?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमानाचे याच्यात अपघाताने निधन झाल्यामुळे आपण 4-5 दिवस दुखवटा पाळला होता आणि नंतर विवेकदादा वळसे पाटील यांना विरोधकांनी घेरावा घातल्यामुळे आम्ही परत बाहेर प्रचाराला पडलो.
या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत की तुम्ही एक निरगुडसर ग्रामस्थ म्हणून काय प्रतिक्रिया द्याल?
काय नाही, अजितदादा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांचं दुःखद निधन झाल्यामुळे अतिशय वाईट वाटत आहे. आम्ही 4-5 दिवस घरातच बसून होतो. घरात बसून असल्यामुळे ते
तर ग्रामस्थ हे दिलीप वळसे पाटील यांनी दिलेल्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी निरगुडसर गावातून प्रचारासाठी जिल्हा परिषद गटात संपूर्णपणे फिरत आहेत. Doctor Atul Sable, ABS news, Jarkarwadi, Ambegaon.